बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी अहमदनगरच्या देवळाली प्रवरा गावात अजित पवार यांचा जन्म झाला. पिता अनंतराव पवार शेतकरी होते, तर आई आशाताई पवार गृहिणी. बारामतीच्या काटेवाडी गावात अजित पवार यांचं बालपण गेलं. एका स्वच्छ वातावरणात राहून जीवनातलं वास्तव समजून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
दादा लहानपणापासून थोडासा तापटच होता. कळायला लागल्यानंतर जरासे झालं शांत.
खूप शांत आणि बऱ्याचशा प्रमाणात लाजाळू पण होते. म्हणजे आता बोलले तर खरं वाटणार नाही, पण स्वभाव लाजाळू होता. आमचे शाळेमध्ये आम्ही जाताना मला ओळख दाखवायला पण त्यांना आवडायचं नाही की इकडे बहिणी चालल्यात तर मग आपण आपलं गुपचूप इकडून निघून जाऊया वगैरे, असं त्यांच्या गमती चालायच्या. <laughs>
शेतातील बांधावर धावणाऱ्या या तरुणाला भविष्य आपल्या उंजळीत पकडायचं होतं. अवतीभोवती पसरलेल्या या विपरीत वातावरणाचा अनुभव घेतानाच परिवर्तनाची वाट न बघता पुढे जाण्याचा प्रयत्न करणार.
एवढं काही लहान मुलांनी हट्टीपणा किंवा काही केलेला नाही.
अजित पवार यांचं प्राथमिक शिक्षण काटेवाडीच्या एका सरकारी शाळेत झालं. चौथीनंतर बारामतीच्या एज्युकेशन सोसायटीच्या शाळेत त्यांनी प्रवेश घेतला. दहावीपर्यंत तिथं शिक्षण घेतलं. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते शिवाजी विद्यापीठात दाखल झाले. तिथूनच त्यांनी बीकॉमची पदवी मिळवली. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वडिलांच्या मृत्यूनंतर घर आणि समाजाची जबाबदारी अजित पवार यांच्या खांद्यावर येऊन पडली. त्यावेळी त्यांचं वय केवळ सोळा वर्षांचं होतं. परंतु त्या कोवळ्या वयातही त्यांनी आपल्या जबाबदाऱ्या चोखपणे पार पाडल्या. इतकंच नव्हे तर परिवर्तनाची एक नवी वाट निर्माण केली.
पण त्याला आवडत पण आता जबाबदारी पडली, त्याच्यामुळे मग करायला लागला.
अजित पवार यांना राजकीय दूरदृष्टी कौटुंबिक वारशातनंच मिळाली. समाजाच्या हक्कांसाठी संघर्ष करणाऱ्या आपल्या परिवारातूनच मिळालेल्या या प्रेरणेनं त्यांना सामान्य माणसाचा मित्र बनवलं.
दादांना मी लहानपणापासून ओळखतो. दादांनी गावासाठी गटरी केली, परत शंभर टक्के हागणदारी मुक्त गाव केलं.
अजित पवार यांची राजदूत मोटरसायकल एक प्रतीक बनून संपूर्ण समाजासमोर उभी राहिली. या मोटरसायकलवर बसून बीकॉम झालेला हा तरुण दूध विकायला जात असे. ओबडधोबड रस्त्यांवरून ही बाईक फिरली आणि गावानं प्रगतीची वाट धरली.
लहानपणापासून काय मग आपलं कडवा वाह्या जायचो, राजदूत गाडी राहायची, काय राखेलवर चालायची, तेल सुद्धा नव्हतं त्या टायमाला. राखेलवर आम्ही जायचो कडवा बघायला.
शेतात स्वतः काम करून त्यांनी शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला. चांगलं उत्पन्न आणि अधिक लाभासाठी शेतकऱ्यांना सावध केलं. प्रगतीच्या एका नव्या पहाटेसाठी अजित पवार यांनी अनियमिततेच्या काळोखासोबत संघर्ष केला.
सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अजित पवार यांनी राजकारणात प्रवेश केला. त्यावर्षी ते छत्रपती साखर कारखान्याच्या संचालकपदी निवडून आले होते. त्यांच्या कार्यशैलीमुळे कारखान्याला मोठा लाभ झाला.
अजितदादा या कारखान्याचे प्रथम संचालक झाले. प्रथम अवस्थेत कारखान्याच्या कार्यक्षेत्रात सोळा गावं होती. नंतर कालपरत्वे त्या गावामध्ये वाढ होऊन आज रोजी कारखान्याच्या कार्यक्षेत्रात त्रेपन्न गावे.
महान नेते शरद पवार यांना अजित पवार यांच्याकडून पुष्कळ अपेक्षा होत्या. अजित पवारही एका निष्ठावान शिष्याप्रमाणे त्यांच्या पावलांवर पाऊल टाकून वाटचाल करत होते.
पण खऱ्या अर्थाने मला जर विचाराल तर उद्याच्या महाराष्ट्राचं एक नवं युवा आशास्थान आहे आणि त्यांच्याकडे ज्या जबाबदाऱ्या ज्या खात्याच्या दिल्या गेल्या तिथेही त्यांनी आपली प्रशासकीय क्षमता, निर्धार आणि घेतलेले निर्णय कृतीत आणून दाखवण्याची धमक हे प्रत्येक टप्प्यावर दाखवलेली आहे.
सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात भारतीय राजकारणात एक मोठं परिवर्तन घडून आलं. काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रभावासमोर प्रादेशिक पक्ष निष्प्रभ ठरू लागले. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दहाव्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेससमोर एकीकडून प्रादेशिक पक्षांचं आव्हान होतं, तर दुसरीकडून धर्म आणि जातीयवादाच्या नावानं एकत्र आलेल्या मतपेढीचा धोका होता. अशा प्रतिकूल परिस्थितीत अजित पवार वयाच्या एकतीसाव्या वर्षी काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून आले.
बारामती तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण त्याच्या बाबतीत निर्माण झालं. तरुणांचा हा चांगलं प्रतिनिधित्व करू शकेल. त्यावेळेला साहेबांच्या पार्टीने ठरवलं की अजितला असेंब्लीला तिकीट द्यायचं, त्याला ते मिळालं आणि बारामतीमधनंच तो काकांसारखाच बहु बहुमतानं, चांगल्या मतानं निवडून आला.
महाराष्ट्रात गेली पन्नास वर्ष चालत आलेल्या सिद्धांतावर आधारित असलेली राजकीय प्रक्रिया बदलण्यात अजित पवार यशस्वी ठरले. शरद पवार यांच्या सिद्धांतांचं पालन करत असताना त्यांनी आपली एक नवीन वाट निर्माण केली आहे.